विधान परिषदेच्या अकरा जागांचा निकाल हाती आला. यामध्ये महायुतीनं बाजी मारल्याचं चित्र दिसून येत आहे. भाजप नेत्या pankaja munde यांचा राजकीय वनवास संपुष्टात आलाय, तर अजित पवार गटानंही आपल्या जागा राखल्या आहेत. मात्र महाविकास आघाडीकडून काँग्रेसची मतं फुटल्याची चर्चा आहे. हा संपूर्ण निकाल नेमका काय सांगतो पाहूयात. नमस्कार, मी समीक्षा बेंडे तरगड, आपण पाहताय BAKHARLIVE. Vidhan परिषदेचे अकरा सदस्य सत्तावीस जुलै रोजी निवृत्त होणार आहेत. या अकरा जागांवरच निवडणुकीसाठी बारा उमेदवार रिंगणात होते, ज्यासाठी दोनशे चौऱ्याहत्तर आमदारांनी आपल्या मतदानाचा हक्क बजावलाय. यामध्ये भाजपचे पाच तर अजित पवार गटाचे आणि शिंदे गटाचे प्रत्येकी दोन उमेदवार रिंगणात होते. तर महाविकास आघाडीकडून काँग्रेस आणि ठाकरे गटाचे प्रत्येकी एक उमेदवार रिंगणात होते. तर शरद पवार गटानं जयंत पाटील यांना पाठिंबा दिला होता. हे मतदान सर्वाधिक चर्चेत राहिलं ते म्हणजे भाजप आमदार गणपत गायकवाड यांच्यामुळे. आमदार गणपत गायकवाड यांनी काही महिन्यांपूर्वी उल्हासनगर पोलीस ठाण्यात गोळीबार केला होता. या प्रकरणीच ते तुरुंगात आहेत. त्यामुळं विधान परिषदेच्या निवडणुकीपासून त्यांना दूर ठेवण्यात यावं अशी मागणी काँग्रेसनं एका पत्राद्वारे निवडणूक अधिकाऱ्यांकडे केली होती. गणपत गायकवाड हे मतदान केंद्रावर मतदान करण्यासाठी दाखल झाले होते. मात्र निवडणूक आयोगाचा निर्णय येईपर्यंत त्यांना मतदान करण्यापासून रोखण्यात आलं. अखेर निवडणूक आयोगानं त्यांना मतदान करण्यासाठी परवानगी दिली आणि त्यांनीही आपला मतदानाचा हक्क बजावलाय. या निवडणुकीत महायुतीच्या नऊही उमेदवारांचा दणदणीत विजय झालाय, ज्यामध्ये योगेश टिळेकर, pankaja munde, सदाभाऊ खोत, परिणय फुके, अमित गोरखे यांचा समावेश आहे. तर अजित पवार गटाचे उमेदवार शिवाजीराव गर्जे आणि राजेश विटेकर विजयी झाले. याशिवाय शिवसेनेच्या भावना गवळी आणि कृपाल तुमाने यांनीही विजयाचा गुलाल लावला आहे. या सर्वात विशेष म्हणजे भाजप नेत्या pankaja munde यांचं खासदारकीचं स्वप्न लोकसभा निवडणुकीमध्ये भंगलं होतं. मात्र आता विधान परिषद निवडणुकीच्या निकालानंतर त्यांचं राजकीय पुनर्वसन झाल्याचं चित्र पाहायला मिळतंय. दोन हजार एकोणीस मध्ये विधानसभा निवडणुकीत पराभव झाल्यापासून pankaja munde महाराष्ट्राच्या राजकारणापासून दूर होत्या. लोकसभा निवडणुकीतही त्यांचा पराभव झाला होता, ज्यामुळे मुंडे समर्थक चांगलेच दुखावले गेले होते. मात्र आता विधान परिषद निवडणुकीत विजय मिळाल्यानं pankaja munde हे आता महाराष्ट्राच्या राजकारणात पुन्हा एकदा सक्रिय होणार असल्याचं चित्र आहे. त्यांना विजयासाठी आवश्यक असणाऱ्या तेवीस मतांच्या कोट्यापेक्षा तीन अतिरिक्त म्हणजे सव्वीस मतं मिळाली आहेत. तर महाविकास आघाडीबद्दल बोलायचं झालं तर काँग्रेस आणि ठाकरे गटाच्या प्रत्येकी एक उमेदवाराचा या निवडणुकीत विजय झालाय. तर शरद पवार गटानं पाठिंबा दिलेले जयंत पाटील यांना मात्र पराभवाचा सामना करावा लागलाय.
यामध्ये काँग्रेसच्या प्रज्ञा सातव यांनी बाजी मारली आहे, तर जयंत पाटील आणि milind narvekar यांच्यातील चुरशीच्या लढाईत नार्वेकरांनी बाजी मारली. लोकसभेच्या निकालानंतर आत्मविश्वास दुणावलेल्या ठाकरे गट आणि शरद पवार गट महायुतीची मतं फोडतील अशी अपेक्षा होती. मात्र या दोघांनाही शिंदे गट आणि अजित पवार गटाची मतं फोडण्यात अपयश आलं आहे. यामुळे मविआचे तिसरे उमेदवार असणाऱ्या शेकापचे जयंत पाटील यांचा पराभव झाला. या निकालानंतर आता भाजपची यंग ब्रिगेड ही विधान परिषदेमध्ये दिसणार आहे. भाजपच्या अमित गोरखेंच्या रूपानं मातंग समाजातील तरुण चेहरा विधान परिषदेत दिसेल, तर योगेश टिळेकर यांच्या माध्यमातून माळी समाजाला विधान परिषदेत प्रतिनिधित्व मिळालं आहे. याशिवाय सदाभाऊ खोत यांच्या रूपात शेतकरी आणि चळवळी कार्यकर्ता पुन्हा एकदा आमदार झालाय. तर या निवडणुकीमध्ये उपमुख्यमंत्री फडणवीस यांनीही आपली जादू कायम ठेवल्याचं बोललं जात आहे, कारण त्यांनी दोन हजार बावीसचा निवडणूक पॅटर्न पुन्हा एकदा खरा करून दाखवला आहे. दोन हजार बावीस ला राज्यसभा आणि विधान परिषदेत विजयानंतर आज फडणवीसांनी विजयी हॅट्रिक केली आहे. महत्वाचं म्हणजे सलग पाच टर्म आमदार असणारे शेकापचे जयंत पाटील हे शरद पवार पुरस्कृत उमेदवार होते, त्यांनाही महायुती आणि फडणवीसांनी धोबीपछाड दिली. या निवडणुकीमध्ये काँग्रेसची मतं फुटल्याची चर्चा आहे. मात्र उपमुख्यमंत्री फडणवीस यांनी नव्हे तर इतर कोणीतरीच ही मतं फोडल्याचं राजकीय वर्तुळात बोललं जात आहे. कारण या निवडणुकीत अजित पवार गटाकडे बेचाळीस मतं होती, त्यांनी दोन उमेदवार उभे केले होते. अजित पवार गटाच्या विटेकर यांना तेवीस मतं मिळाली, तर शिवाजीराव गर्जे यांना चोवीस मतं मिळाली. त्यामुळे या निवडणुकीत अजित पवार गटाला चार मतांची गरज होती, पण प्रत्यक्षात त्यांच्या गटाला सत्तेचाळीस मतं पडली, म्हणजेच पाच अतिरिक्त मतं मिळाली. याचाच अर्थ काँग्रेसच्या सात पैकी पाच मतं अजित पवार गटानं फोडली आहे. त्यामुळं हा काँग्रेससाठी सर्वात मोठा धक्का मानला जातोय. विधान परिषदेचा हा निकाल येणाऱ्या विधानसभा निवडणुकीच्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाचा मानला जात होता. लोकसभा निवडणुकीमध्ये महायुतीला काहीसा फटका बसला होता, मात्र विधान परिषदेमध्ये महायुतीनं पुन्हा एकदा आपली बाजू मजबूत केली आहे. याचा थेट परिणाम महायुतीला विधानसभा निवडणुकीमध्ये होणार आहे. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक शेअर जरूर करा. तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समधून जरूर कळवा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.